आज मी बाबासाहेबांबद्दल काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही ऐकून घ्या, ही माझी नम्र विनंती आहे. मी इयत्ता दुसरी शिकत आहे. चला आता मी भाषण सुरू करतो. बाबासाहेबांचा जन्म गरीब कुटुंबात झाला. बाबासाहेबांचा जन्म महू या गावी झाला. बाबासाहेबांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजीला झाला. बाबासाहेबांचे नाव भीमराव रामजी ambedkar हे होते आणि बाबासाहेब भारताचे शिल्पकार हे होते. बाबासाहेबांच्या वडिलांचे नाव रामजी हे होते आणि आईचे नाव भीमाबाई हे होते. बाबासाहेब 18-18 तास अभ्यास करायचे, पण एक फक्त प्रत्येक व्यक्ती 2 तास तर अभ्यास केला तर त्याला खूपच बोर वाटायचे. अशा या महान व्यक्तीचा मृत्यू 6 डिसेंबर 1956 रोजीला झालता, दिल्लीला झालता. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय भीम. जाता जाता हेच बोलून आता मी एक शायरी देणार आहे, ते तुम्ही ऐकून घ्या, हीच माझी नम्र विनंती आहे. सागराचे पाणी कधी आटणार नाही, सागराचे पाणी कधी आटणार नाही, परंतु भीमा तुझी आठवण कधी मिटणार नाही, परंतु भीमा तुझी आठवण कधी मिटणार नाही. अरे एकच काय हजार जन्म घेतील, परंतु बाबा तुमचे उपकार कधी फिटणार नाही, परंतु बाबा तुमचे उपकार कधी फिटणार नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय भीम.